परिस्थितीतून झगडण्यामधून आणि परिस्थितीशी दोन हात करण्याला आपल्याला आपला हातखंडा असतो. त्यामुळं आपल्या मेहनतीच्या जीवावर, मेहनतीच्या जोरावर आपण त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी होतो. आणि आपल्यापैकी मला असा विश्वास आहे, कमीत कमी एक 15 ते 20 याच्यातली मुलं किंवा मुली या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी होतील किंवा प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होतील. त्याचं गमक मी तुम्हाला सांगतो की हा काय फार मोठा वेगळा असा फंडा नाही. जे आम्ही करतो, जे इतर लोक करतात, तेच तुम्हाला करायचं आहे. काय करायचं आहे की तुमचे जे शिक्षक तुम्हाला जे रेग्युलर अभ्यास तुमचा घेतात आणि जे तुम्हाला ठरवून देतात, होमवर्क ठरवून देतात किंवा जे अभ्यासाचं प्रमाण तुम्हाला ठरवून देतात, तेच तुम्ही करायचे. असं काही वेगळं असं करायचं नाही. शाळेमध्ये जो अभ्यास करतो आपण आणि जो शिक्षक वृंद आपल्याला होमवर्क देतात, तोच अभ्यास तुम्ही जर पूर्ण केला आणि ह्या अभ्यासामध्ये जर सातत्य ठेवलं, कुठेही खंड नाही पडू दिला, तर 100% आपण त्या ठिकाणी यशस्वी होऊ, असं या ठिकाणी तुम्हाला मी सांगू शकतो.